संदर्भात सुद्धा सूचना दिलेल्या आहेत, त्याचे पंचनामे ताबडतोब होतील. त्याचबरोबर लोकांची घरं असतील, लोकांची दुकानं असतील, संसार उपयोगी साहित्य, भांडी असतील, जनावरं जर दगावली असतील किंवा लोक मृत पावले असतील तर या सगळ्याचे अधिकार ते आता जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही सुपूर्द केलेले आहेत. त्यामुळे याच्याकरता आता काही शासनाकडे मदतीची करता येण्याची आवश्यकता राहिलेली नाही. फक्त शासनाकडं पीक आणि शेती या दोनच गोष्टीची मदत ते आता सरकारकडं किंवा माझ्या विभागाकडे निश्चितपणानं पंचनाम्याची पूर्तता झाली की ताबडतोब या संदर्भातली मदत देता येईल. कारण यापूर्वी आम्ही जून, जुलै, ऑगस्ट या तीन महिन्याचे एकशे अठ्ठावीस कोटी रुपये हे आपल्या परभणी जिल्ह्याकरता याच्यापूर्वीच मंजूर केलेले आहेत आणि त्या संदर्भात काही पैसे लोकांच्या अकाउंटला जमा झाले आणि जे पंच्याहत्तर का अठ्ठ्याहत्तर कोटी काहीतरी दुसऱ्या टप्प्यातले पैसे त्याची आता वाटपाची म्हणजे त्यांच्या खात्यावर ई के वाय सी होऊन ते पैसे वर्ग होण्याची प्रक्रिया आता आम्ही सुरू केलेली आहे, त्यामुळे ती मदत मिळेल. आणि जे सप्टेंबर महिन्यामध्ये आता जे पंचनामे सुरू आहेत किंवा जे अद्याप पूर्णत्वाला गेले नाहीत ते पंचनामे सुद्धा ताबडतोब करण्याचे निर्देश या बैठकीच्या निमित्तानं आम्ही दिलेत आणि ते पंचनामे पूर्ण होऊन आले की त्या संदर्भातली मदत म्हणजे आमच्या विभागाला प्रस्ताव आला विदिन टू डेज हे प्रस्ताव मंजूर होतील एवढी खात्री.